ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमतवर मुलुख महाराष्ट्र आणि यानंतरची बातमी आहे Igatpuri रेव्ह पार्टीच्या संदर्भातली. इगतपुरीतल्या रेव्ह पार्टीमध्ये ज्या बारा महिलांना अटक करण्यात आली त्यांना आता सात दिवसांची कोठडी सुनावण्यात आलेली आहे. एक महत्त्वाची ही बातमी म्हणावी लागेल. Igatpuri रेव्ह पार्टीमध्ये अनेक धक्कादायक बाबी समोर आलेल्या होत्या. अभिनेत्री हिना पांचाळला सुद्धा सात दिवसांची कोठडी देण्यात आली आहे. इतर बारा महिलांना पोलीस कोठडी देण्यात आली आहे. सहा जुलैला त्यांना कोर्टात हजर केलं जाईल. ड्रग्ज कनेक्शनची चौकशी करण्याची सुद्धा मागणी समोर येते. सरकारी वकिलांनी कोर्टात ही मागणी केली, ती मान्य करण्यात आली आणि प्रकरण स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करणार असल्याचं सुद्धा आता समोर आलंय. याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रशांत बाग नाशिकहून आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, अत्यंत धक्कादायक असा हा सगळा प्रकार म्हणावा लागेल, कारण एक नामवंत अभिनेत्री याच्यामध्ये आहे आणि इतर काही मॉडेल सुद्धा याच्यामध्ये आहेत. काय नेमकी कारवाई करण्यात आलेली आहे, कसं हे ड्रग्ज कनेक्शन समोर येत आहे?
विलास, अत्यंत धक्कादायक घडामोडी या rave party प्रकरणात सुरू झालेल्या आहेत, कारण या प्रकरणाची व्याप्ती पाहता पाहता वाढते. सुरुवातीला असलेले बावीस आरोपी, आता आरोपींची संख्या बत्तीस पर्यंत पोहोचली आहे. हलवलाई नावाचा एक प्रकार असतो या पार्टीमध्ये, तीन दिवस सलग चालणारी ही पार्टी असते. हवेमध्ये असल्याचा आभास या ठिकाणी निर्माण केला जातो. आणखी इगतपुरीच्या ताज स्काय विला जे मानस हॉटेलच्या मागच्या बाजूला आहे त्याच ठिकाणी सलग ही पार्टी सुरू होती, ज्या ठिकाणी कोकेन, चरस, गांजा याचाही वापर केला जात होता. एक पियुष म्हणून आहे की ज्याचा वाढदिवस होता, पियुष सेठी आहे, याचा वाढदिवसाचं निमित्त त्यांनी दाखवलं होतं. पण याच ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं अक्षरशः अंमली पदार्थांचा वापर, तोकड्या कपड्यांमध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य आणि अशा या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. आणि याच प्रकरणामध्ये अनेक ड्रग तस्कर समोर आले, दोन परदेशी नागरिक याच्यामध्ये अटक अटकेत आलेले आहेत. नायजेरियन एक आरोपी आहे की ज्याने ड्रगचा सप्लाय केला होता. आणखी याचबरोबर एक इराणी कोरिओग्राफर सुद्धा आहे.
हा
हिना पांचाळ ही एक लोकप्रिय म्हणजे की एक जी अभिनेत्री म्हणून जिला बरीच मानता आहे, तिच्यासह साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या चार अभिनेत्री सुद्धा याच्यात होत्या, काही मॉडेल होत्या. आणि या सगळ्यांचे ज्या पद्धतीनं आक्षेपार्ह पुरावे पोलिसांच्या ताब्यात सापडले, जे आज कोर्टात हजर करण्यात आले आणि याचमुळे एक दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर त्यांना आज हजर करण्यात आलं होतं की यांचं नेमकं ड्रग पेडलर म्हणजे की बॉलिवूडचं ड्रग कनेक्शन आता थेट नाशिक Igatpuri पर्यंत पोहोचलंय की नेमकं ड्रगचा वापर यांचा संबंध कसा येतो, या त्याच्या ड्रगच्या सप्लायर आहेत का, या त्याचा ड्रगचा वापर करतात का, या ड्रग इकडनं तिकडे ने आण करतात का, अशा प्रकारचे अनेक प्रश्न उपस्थित झाले.
हा
आणि याचमुळे आता सहा जुलैपर्यंत यांना पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेकडे हा तपास पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांनी वर्ग केलाय. Igatpuri पोलिसांकडनं हा तपास आता काढण्यात आलेला आहे. विलास.
नक्कीच, धन्यवाद प्रशांत तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. लोक एका बाजूला लॉकडाऊन हैराण आहेत, लोकांना पोटा पाण्याची व्यवस्था करण्यासाठी त्यांची संघर्ष सुरू असताना दुसऱ्या बाजूला अशा प्रकारच्या रेव पार्ट्याचं बीभत्स दृश्य सुद्धा समोर येते, जे अत्यंत चिंताजनक आहे. या सगळ्याबद्दल पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली आहे ती सुद्धा ऐकूयात.
चार लोकांना सहा जुलैपर्यंत पोलीस कोठडी मिळाली होती व उर्वरित जे पंचवीस लोक होते त्यांना एक दिवसांची पोलीस कस्टडी मिळाली होती. आज आपण तपास करून माननीय न्यायालयासमोर जे या गुन्ह्यामध्ये पुरावे होते ते सादर केल्यानंतर आज माननीय न्यायालयानं यांना पुढे पाच जुलैपर्यंत या सर्व पंचवीस लोकांना पोलीस कोठडी सुनावलेली आहे.
या सगळ्यांवरती कठोर कारवाई होईल अशी आशा करूया आणि एक मोठं ड्रग्ज रॅकेट समोर येईल असाही विश्वास व्यक्त करत या बुलेटिनमध्ये आपण इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen Lokmat.